देवळाली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा गाठला असून महाविकास आघाडीचे उमेदवार आणि माजी आमदार योगेश घोलप यांनी प्रचारात आघाडी घेत जोरदार शक्तीप्रदर्शन केलंय. शेवटच्या दिवशी काढण्यात आलेल्या भव्य प्रचार रॅलीनं मतदारांचं लक्ष वेधून घेतलंय. रॅलीची सुरुवात देवळाली कॅम्प येथील नवीन बस स्टॉपवरून झाली. संसारी नाका, सौभाग्यनगर, विहितगाव चौफुली मार्गे प्रवास करत रॅलीचा समारोप देवळाली गावातील गांधी पुतळ्याजवळ करण्यात आला. या ठिकाणी माजी आमदार योगेश घोलप यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि पुष्पहार अर्पण करून भव्य स्वागत करण्यात आले. योगेश घोलप तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. रॅली दरम्यान विविध ठिकाणी घोलप यांच्या नागरिकांकडून उत्साहात स्वागत करण्यात आलं. मतदारांशी संवाद साधत त्यांनी मतांचा कौल मागितला. यावेळी बबनराव घोलप, नयना घोलप, जगन आगळे, केशव पोरजे, योगेश गाडेकर, भैया मणियार, सुधाकर जाधव, भारतीताई ताजनपुरे, योगेश भोर, राहुल ताजनपुरे, राजाभाऊ कोकणे, राजू मोरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटच्या टप्प्यात घोलप यांची ही शक्ती प्रदर्शन रॅली महाविकास आघाडीला मोठा उत्साह देणारी ठरली असून मतदारसंघात या प्रचारानं जोरदार रंगत आणली आहे.
आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या बूथच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे की आपण कशा पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊ, त्याच्या स्लिपा कशा देऊ, वोटिंग कसं होईल, या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. आता भाषणांचा जो वापर होता तो झाला. याही पलीकडे लोकांनी भाषणापलीकडे उमेदवाराची माहिती जास्त काढलेली आहे. <coughs> त्याच्यामुळे आपण काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्ही अतिशय मेहनतीनं इथपर्यंत पोहोचलेला आहात. आपला प्रचार हा चढता प्रचार आहे आणि म्हणून आता शेवटच्या टप्प्यामध्ये जो काही आपण एक मोठा दणदणीत रॅली काढली, ती रॅली या विजयाचं प्रतीक मानलं जातं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण तुमचा उत्साह हे सांगत होता की बापूला आम्ही किती मतांनी निवडून आणणार आहोत. तुम्ही निवडून आणणारच आहात, पण आपल्याला धोकेबाजी होणार नाही, गद्दारी होणार नाही, कुठेतरी आपल्याला दादागिरी होते. आता सुनीती उत्तमराव कुठोळे बोलल्या, ते आमच्या नगरसेविका आहे, त्यांच्या घरामध्ये पोलीस जातात, 10-20 पोलीस घुसतात आणि त्या ठिकाणी त्यांची झडती मागतात. म्हणजे कोणीतरी चुगली करायची, आमच्या कार्यकर्त्याच्या घरात काहीतरी दारूसाठा नोटा ठेवलेल्या आहेत, पण तसं न होता
तहान भूक पाणी याची तमा न बाळगता आपण सर्व खांद्याला खांदे लावून एक जुटीने सगळे लढत आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. गेली 5 वर्ष आपण मतदारसंघाचा कारभार बघतोय आणि त्याची झळ मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालेली आहे. त्याच्यामुळे हे 2 दिवस पुढचे, दादांनी सांगितलं की आपण सगळे दौरे वगैरे केले, पण आता जे 2 दिवस आहे हे 2 दिवस आपलं घर सांभाळण्याचे आहे. आपला वार्ड असेल, आपला प्रभाग असेल, आपला गण, आपला गट, जी जी जबाबदारी आपल्याला दिलेली आहे किंवा दिली जाईल, तीच जबाबदारी ह्या 2 दिवसामध्ये आपल्याला पार पाडायची आहे.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.